मित्रांनो, मी बँकर बाय प्रोफेशन आहे आणि ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर आहे, कृषी प्रक्षेत्र अधिकारी. त्यामुळे मी आज चाललो आहे फील्ड व्हिजिटला. तर आजचा दिवस माझ्यासोबत तुम्ही पण या. सर्वात प्रथम आमच्या एका ग्राहकांना ह्या गोट फार्मिंगसाठी कर्ज घ्यायचं होतं. त्या कारणासाठी आम्ही त्यांची जी फील्ड व्हिजिट आहे ती केली. त्यांच्याकडे ऑलरेडी गुरं, बकऱ्या, मेंढ्या इत्यादी जनावरे आहेत आणि त्यांना या बकऱ्यांसाठी शेड बांधण्यासाठी ही जागा त्यांनी चूज केली. या ठिकाणी त्यांना शेड बांधायचं आहे आणि आमच्या बँकेकडनं त्यांना आम्ही फायनान्स करणार आहोत. त्यासाठी फील्ड व्हिजिट वगैरे मी केली. त्यानंतर मी व माझा सहाय्यक रमेश पुढच्या व्हिजिटला निघालो. रस्त्यामध्ये एक झाड लागलं. रमेश या झाडाबद्दल माहिती सांगत होता. हे जनावरांचं खाद्य म्हणून या झाडाचा पाला वापरला जातो. रमेश या ठिकाणी मला याच्या बिया कशा सेपरेट करायच्या ते दाखवत आहे. या बियांपासून सुद्धा नवीन झाडाची निर्मिती करता येते, नर्सरी देखील करता येते. त्यानंतर रमेशने अजून एक झाड दाखवलं, ते म्हणजे सुबाभूळचं झाड. हे सुबाभूळचं झाड आहे. अतिशय फास्ट ग्रोथ होते ह्याची. या झाडाची पाने सुद्धा आपल्याला फॉडर म्हणून, चारा म्हणून वापरता येतात. त्यानंतर शेतातले विविध तण यांचं निरीक्षण करत होतो. कृषी महाविद्यालयामध्ये असताना विविध तणांचा अभ्यास मी बऱ्याचदा केला आहे, पण शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांकडून एखाद्या तणाची माहिती जाणून घेणे हा एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो. दरवेळी आपल्याला नवीन काही ना काहीतरी शेतकऱ्यांकडून शिकायला मिळते. असंच एका प्रकारचं तण रमेशने दाखवलं, ते म्हणजे हे आहे ते काँग्रेस ग्रास. पार्थेनियम हिस्टोरिफरस हे त्याचे शास्त्रीय नाव. अतिशय घातक प्रकारचे तण हे भारतातल्या विविध ठिकाणच्या शेतामध्ये सर्रास सापडते. विविध तणाविषयी आम्ही चर्चा करतच होतो, तसंच आम्ही आमचा मोर्चा अजून एका शेतकऱ्याच्या बांधाकडे वळवला. या ठिकाणी शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये गहू नुकताच पेरला आहे. उत्तर भारताच्या तुलनेत आपल्याकडे दक्षिण भारतामध्ये किंवा पश्चिम भारतामध्ये गव्हाची पेरणी ही थोडी उशिराच केली जाते. या ठिकाणी शेताचं निरीक्षण केलं, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांना कर्ज पुरवठ्याविषयी माहिती दिली आणि मी निघालो पुढच्या प्रवासाला. आतापर्यंत आपण ज्यांना आपल्याकडून लोन घ्यायचं आहे अशा ठिकाणी व्हिजिट केली. आता मी ज्या ठिकाणी ऑलरेडी फायनान्स केलं आहे त्या ठिकाणाची आपण पाहणी करूया. सर्वात प्रथम जाऊया एका गोट फार्मवरती. या ठिकाणी आमच्या एका ग्राहकाने सुंदर असा गोट फार्म बनवला आहे. छोटासा गोट फार्म आहे, पण सुटसुटीत प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे, रचना केलेली आहे. या गोट फार्ममध्ये शेळी पालन प्रकल्पाच्या या शेडच्या खालील जो भाग आहे या ठिकाणी आपण गावरान कोंबडी सोडणार आहोत. त्यासाठी पण आपण फायनान्स करणार आहोत. आता आपण मुख्य शेडमध्ये आलोय. या ठिकाणी पॅरलल अशी रचना केलेली आहे. येथे विविध जातीच्या शेळ्यांची आपण पैदास करणार आहोत आणि त्यांची जोपासना पण करणार आहोत. त्यांना खाद्य कशा प्रकारे द्यावं, पाणी कशा प्रकारे द्यावं आणि इतर काही वैद्यकीय माहिती जी आहे ती त्या ग्राहकांना आम्ही दिली.
पूर्ण शेडची बांधणी as per our guidelines, NABARD गाईडलाईन्सप्रमाणे झालेली आहे की नाही याची देखील पाहणी केली. चहूबाजूने फेरफटका मारला. त्यानंतर काही सजेशन्स माझ्याकडनं होत्या, त्यासुद्धा त्या शेतकऱ्यांना दिल्या. त्यांचे अनुभव आहेत ते पण जाणून घेतले आणि ही व्हिजिट आटपल्यानंतर पुढील प्रवासाला निघालो. संध्याकाळचं वातावरण अतिशय थंडगार अशी हवा सुटली होती. थंडीचे दिवस आहेत. मुलं शाळेतून आपल्या घरी चालली होती. या ठिकाणी मेंढरंसुद्धा कुरणामध्ये चरत होती. वाटेत जाताना एका इसमाशी आमची भेट झाली. त्यांच्या टू व्हीलरच्या पाठीमागे एक छोटा पिंजरा अडकवला होता आणि त्या पिंजऱ्यामध्ये आम्हाला हे दिसले. ही आहे गावरान कोंबडी. त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ते वीस ते पंचवीस दिवसाची कोंबडींची पिल्लं आहेत ती ह्या गावकऱ्यांना विकतात. गावकरी दोन महिने त्यांना वाढवतात. आपल्या शेतामध्ये जे काही खाद्य त्यांचं असेल ते त्यांना देतात आणि त्यानंतर हीच व्यक्ती ते घेऊन त्यांना मार्केटमध्ये विकते. ही वीस दिवसाची पिल्ले शेतकऱ्यांना साधारणपणे तीस ते चाळीस रुपयाला पडतात आणि हे जे व्यापारी आहेत तेच त्यांना रिटर्नमध्ये तीनशे रुपयाला विकत घेतात. त्यामुळे साधारणपणे दोन ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना एकशे ऐंशी रुपयापर्यंत नफा मिळतो. मी नोकरीनिमित्त बेळगाव जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. बेळगाव जिल्ह्यातील बऱ्यापैकी सत्तर टक्के जनतेला मराठी भाषेचं ज्ञान आहे. त्यामुळे मी क्षेत्र भेटीदरम्यान शेताच्या बांधावरती गेल्यानंतर शेतकऱ्यांशी आवर्जून संवाद साधतो. त्यांच्याकडून कन्नड भाषेचे विविध शब्द शिकून घेतो आणि माझ्या कन्नड भाषेच्या शब्दावलीमध्ये त्याची मी भर घालत असतो. माझा सहाय्यक रमेश हा कृषी पदवीधर जरी नसला तरी शेतीबद्दल त्याचं नॉलेज फार चांगलं आहे. मी माझ्या अभ्यासादरम्यान फॉडर मेज, चाऱ्यासाठीचा असणारा मका इत्यादी गोष्टी मी कायम ऐकल्या होत्या, पण आज प्रत्यक्षात फील्डवरती गेल्यावर रमेशने मला चाऱ्याचा मका दाखवला. सांगण्याचा उद्देश हाच की आपण किती शास्त्रीय नॉलेज घेतलं, किती कृषीमधल्या पदव्या घेतल्या तरी शेतकरी हा ऑलवेज सुप्रीम असतो. त्याचं नॉलेज आहे त्याच्याशी कधीच आपण आपली बरोबरी करू शकत नाही. कारण आपण जे कॉलेजमध्ये शिकतो आणि जे ॲक्च्युली फील्डवरती जाऊन करतो यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. Field knowledge is always best than classroom knowledge. माझ्या प्रक्षेत्र भेटीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही एका या छोट्या फॅक्टरीला भेट दिली. या ठिकाणी गूळ बनवण्यात येतो. पी एम एफ एम ई या योजनेअंतर्गत या ग्राहकांचं मी कर्ज प्रकरण केलं होतं. ग्राहक फार उत्साही होते. त्यांना या ठिकाणी ऑर्गॅनिक गूळ बनवायचा आहे, त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची हमी मी त्यांना दिली. त्यासाठी लागणारं शास्त्रीय नॉलेज, कुठून कशा प्रकारे कच्चा माल घेता येऊ शकतो, कुठे विकला जाऊ शकतो आपला माल, याबद्दल सर्व त्यांना माहिती दिली आणि त्यांचं स्वप्न सत्यात उतरलं. शेतकऱ्यांची, ग्राहकांची स्वप्न पूर्ण करण्यात जो आनंद आहे तो फारच एका वेगळ्या लेवलचा आनंद आहे. आपण त्यांना मदत करतो, त्यांचे स्वप्न पूर्ण होत असतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आपल्याला आपल्या कामाची पावती देत असतो.
तर मित्रांनो, माझी दिनचर्या ही अशा प्रकारची असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओखाली दिलेलं लाईक बटन जरूर प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्यापैकी बरेचसे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी निसर्गयात्री आशिष लाड तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. Thank you for watching this video. Have a nice day.